सर्व हेतवे या माझ्या चॅनलमधील सर्व माझ्या परिवारातील सदस्यांना, माझ्या संपूर्ण चॅनल परिवाराला माझा आदरपूर्वक प्रेमपूर्वक नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. सकारात्मक विचार ऐकत रहा, सकारात्मक विचारांनी परिपूर्ण रहा, सकारात्मक रहा. आज एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात? तुमच्या मनात कोणता प्रश्न आहे? तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल मार्गदर्शन हवं आहे? तो प्रश्न तुम्ही मनात धरा आणि त्याचे उत्तर शोधण्याचा, या रीडिंगमधून त्याचे उत्तर मिळण्याचा, त्याचे उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करा. एंजल्स आज आपल्याला काय सांगू इच्छितात, कोणता सल्ला देऊ इच्छितात, काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूयात. One more card, angel. Within next few weeks, few months आणि फ्यू वीक्स काहींची कामं किंवा त्यांचे स्वप्न येणाऱ्या आठवड्यांमध्ये पूर्ण होतील, काहीचे येणाऱ्या महिन्यांमध्ये पूर्ण होतील, काहींची सुरुवात, चांगली सुरुवात चालू होऊन जाईल काही आठवड्यांमध्ये, काही महिन्यांमध्ये. वेगवेगळ्या व्यक्तींची वेगवेगळी ऊर्जा असते, वेगवेगळी एनर्जी असते. प्रत्येकाचं वलय, प्रत्येकाची काम करण्याची पद्धत, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. हे प्रिडिक्शन कुठल्याही एका व्यक्तीचे नाही आहे. ज्यावेळेस आपण कार्ड रिडिंग एका ठराविक व्यक्तीसाठीच करतो, विशिष्ट एकाच व्यक्तीसाठी करतो, त्यावेळेस ते त्या व्यक्तीला परफेक्ट लागू होतं. हे प्रेडिक्शन म्हणजे जेवढे व्ह्युअर्स आहेत, जेवढे बघतायत, तेवढं आपण तेवढ्या सगळ्यांसाठी एकच असं केलेलं रीडिंग आहे हे.
सगळ्यात पहिलं हे कार्ड आलं होतं. आज जे सगळ्यात पहिलं कार्ड आलं ते रोमांसचं कार्ड आलेलं आहे. हे कार्ड गेल्या 2-3 दिवसात एक दोनदा येऊन गेलेलं आहे. रोमांस, प्रेम, एखादी अशी व्यक्ती ज्या व्यक्तीची तुम्ही वाट पाहताय, एखादा नवीन जोडीदार जे तुम्ही आत्ता पाहताय. खूपच सुंदर कार्ड आलेले आहेत आजचे. येस, हा एकदम परफेक्ट टायमिंग आहे. कार्य करत राहा. Big happy changes always. First डेपासून पहिल्या 3-4 दिवसाची निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा जर सोडून दिली तर त्याच्यानंतरपासून हे कार्ड कंटिन्यू चालू आहे. जसं तुमच्या कामाच्या बाबतीत दिसतंय की तुम्ही हार्डवर्क करताय, तुम्ही न थकता, न चकता, न थांबता चालू आहे तुमचं काम. तुम्ही थांबत नाही आहे, तुमच्या ध्येयापासून हटत नाही आहे. त्यावेळेसपासून ही कार्ड देत आहेत. अपॉर्च्युनिटी, ज्यावेळेस माणूस की आपण असा ठाम निश्चय करतो की आपल्याला हे काम करायचंच आहे, मला ह्याच्यात यश हवंच आहे, माझं हे काम झालंच पाहिजे, त्यावेळेस या गोष्टीसुद्धा घडतातच. बिलीव्ह, स्वतःवर विश्वास ठेवा. आणि हो, हे तुमच्याच हातात आहे. हे सक्सेस घ्यायचा, हा अबंडन्स घ्यायचा, बिग हॅपी चेंजेस, अपॉर्च्युनिटीज, संधींचा फायदा कसं घ्यायचा, कोणत्या संधींकडे लक्ष द्यायचं, कोणत्या संधींकडे दुर्लक्ष करायचं, कोणत्या संधींचा विचार करायचा, त्या प्रत्यक्ष कृतीत आणायच्या, हे संपूर्ण तुमच्यावरच आहे. खूप छान. काम करताना, आपल्या ध्येयाकडे जाताना आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायचीच आहे. आणि जर हे रीडिंग पाहणाऱ्या अशा कुठल्या व्यक्ती असतील की त्यांचे सध्या थोडेसे हेल्थ इश्यू चालू होते असं म्हणालेले आहे मी, कारण का त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा झालेल्या दिसत आहेत, हळूहळू सुधारणा होत आहेत. थोड्याच दिवसात किंवा थोड्याच आठवड्यांमध्ये ते कम्प्लिटली तुम्ही बरे होताल. ज्या व्यक्ती आहेत की काही एखादा आजार म्हणा, रोग नाही म्हणता येणार, एखादा आजार तो कोणत्याही प्रकारचा असू शकतो, मानसिक, शारीरिक, ज्या काही आजारांनी, विचारांनी तुम्ही त्रासलेले आहात आणि त्याचा परिणाम तुमच्या हेल्थवर झालेला आहे, तुमच्या शरीरावर झालेला आहे, तर ती लोकसुद्धा रिकवर होत आहेत, बरी होत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा चालू आहे आणि येणाऱ्या काही आठवड्यांमध्येच तुम्हाला छान असा संपूर्णपणे आराम पडणार आहे.
जे हेल्थसाठी बघतायत त्यांची पण हेल्थ इम्प्रूव्ह होताना म्हणजे सुधारताना दिसती आहे. जर काही वाटत असेल की या औषधांनी मला म्हणावा तसा फरक पडत नाही आहे किंवा आपण एखाद्या ठिकाणावरून किंवा एकाच व्यक्तींवर, एकाच वैद्याकडे किंवा एकाच डॉक्टरांकडे, ज्यांना आपण फॅमिली डॉक्टर म्हणतो, तिथे आपला खूप दृढ विश्वास असतो. मग त्यावेळेस काय करतात की तुम्ही दुसरीकडे कुठे जात नाही किंवा तुम्हाला तुमचे जर काही रिपोर्ट्स वगैरे असतील तर ते दुसरीकडे दाखवायची गरज भासत नाही. तर तसं करू नका. जर खूप दिवस झालेले आहेत आणि म्हणावा तसा जर बदल किंवा तुमच्या शरीराच्या प्रकृतीमध्ये जर काही जास्त फरक पडत नसेल तर तुम्हाला दुसऱ्यांकडून सुद्धा अजून सल्ला घेतला पाहिजे. दुसरं वैद्य म्हणा, डॉक्टर म्हणा, तुम्ही आता कुठल्या प्रकारचं औषधं घेताय, मेडिसिन घेताय, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक, जे कुठल्या प्रकाराचा तुमचा उपचार चालू आहे तर त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करा. अजून दुसऱ्या कोणाला तरी ते रिपोर्ट्स दाखवा, त्यांनी आणखीन जास्त तुमच्या हेल्थमध्ये सुधार व्हायची गरज पडेल. ज्यावेळेस आपण डॉक्टर चेंज करतो किंवा काही औषधांमध्ये बदल करतो तर त्यावेळेस प्रकृती पण तुम्हाला पटकन साथ देईल. खूपच छान, परफेक्ट, एकदम नवीन नवीन असं काहीच नाही म्हणता येणार. तुम्ही तयार आहात. म्हणजे अजून थोडंसं सांगायचं म्हटलं तर एखादी गोष्ट जी तुम्ही ठरवले की हे मला करायचं आहे किंवा जो तुमचा व्यवसाय चालू आहे म्हणा किंवा काम चालू आहे म्हणा, मी एक आत्ता फक्त एक असं गृहीत धरते, विद्यार्थी असतील तर अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा असं असेल. मी फक्त कामाच्या बाबतीत एक विषय धरते की कामाच्या बाबतीत तुम्ही पाहताय, तुमच्या एखाद्या बिझनेसच्या बाबतीमध्ये बघताय, तर हो, तुम्ही आत्ता खूप परिपूर्ण आहात. म्हणजे यावरून असं दिसतंय की त्याला जे अनुसरून किंवा त्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या सगळ्या तुमच्याकडे आहेत. तुमच्याकडे नॉलेज आहे, तुम्हाला योग्य निर्णय घ्यायची क्षमता तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे कार्यक्षमता आहे. येस, तुम्ही न थांबता न थकता तुमचं कार्य चालू ठेवलेलं आहे. तुमचं ध्येय निश्चित आहे की हो, मला हेच करायचं आहे, मला याच मार्गाने जायचं आहे. अगदी परिपूर्ण, याला म्हणतो आपण परिपूर्ण. हा माझा साचा तयार आहे, याला आपण साचा म्हणूयात. फक्त काय काम राहिलं आहे की जे मला माहिती आहे, जे माझ्याकडे नाही ते त्या साच्यामध्ये ओतायचं आहे आणि तो साचा त्याच्यात ओतल्यानंतर ते छान होऊन द्यायचं आहे, परिपक्व होऊन द्यायचं आहे आणि मग ती गोष्ट काही आठवड्यांमध्ये, काही महिन्यांमध्ये मला त्याचे रिझल्ट्स मिळणार आहेत, मला हवे तसे. इतके तुम्ही परफेक्ट आहात, तो टायमिंग परफेक्ट आहे, तुम्ही स्वतः रेडी आहात. फक्त अजूनसुद्धा आता या साच्यामध्ये माझं जर मटेरियल जे मी तयार केलं आहे ते मला ओतायचं आहे, मग त्याच्यासाठी असं असू शकतं अजूनही की त्या मटेरियलमध्ये, त्या साच्यामध्ये कशा पद्धतीने मी ओतायचं आहे, कोणकोणत्या वेगळ्या पद्धतीने मी ओतू शकतो, कोणाकोणाची मदत घेऊन ओतू शकतो, मी कुठल्या वेने जाऊ शकतो किंवा जाऊ शकते, याची अजून थोडीशी माहिती घ्या. तुमचे स्वतःचे विचार, तुमचं स्वतःचं इंट्युशन त्याच्यामध्ये घाला आणि मग ते परिपक्व करा, मग ते पक्कं करा, मग ते फायनल करा. जोपर्यंत तुम्हाला असं वाटते की हो आहे, मी सगळं रेडी आहे, माझ्याकडे आत्ता सगळं जसं मी सांगितलं मटेरियल, साचा करायचं, हे सगळं माझं ठरलेलं आहे, हे सगळं रेडी आहे, पण तरीसुद्धा अजूनसुद्धा वाटते काहीतरी कमी आहे, अजून आपल्याला काहीतरी हवं आहे. हे जे काहीतरी आहे त्याचा शोध घ्या. ज्यावेळेस तुम्ही ते फायनल करताल, जसं मी म्हटलं की परिपक्व करताल, फायनल करताल, त्यावेळेस तुमच्या मनात कुठलाही किंतु परंतु नको आहे. येस, 100% तुम्ही शुअर पाहिजे की पूर्ण झालेलं आहे, आता ह्याला काहीच याची आवश्यकता नाही आहे, आता पूर्ण अगदी शेवटचा फायनल डिसिजन घ्यायला काहीच हरकत नाही आहे. असं ज्यावेळेस असेल तर घ्या. बऱ्यापैकी कार्ड्स किंवा प्रमाण, मी असं म्हणते की प्रमाण असं आहे की बरीचशी आत्ता जे व्हिडिओ पाहतायत तर त्यामधले बरेच व्ह्युअर्स तयार आहेत, परिपूर्ण तयार आहेत, त्यांच्याजवळ हे सगळं आहे, फक्त करण्याचा अवकाश आहे आणि केल्यानंतर काही आठवड्यातच त्यांना त्यांचे रिझल्ट्स दिसायला लागतील. ते काम चालू झालेलं, त्याच्यामध्ये हळूहळू सक्सेस येतोय, त्यांना हवा तसा सक्सेस मिळायला चालू होऊन जाईल. आणि काहींच्या बाबतीत असं असेल की जसं मी म्हटलं की हो येस, हे सगळं तयार आहे, पण अजूनसुद्धा थोडं जे म्हणतो काहीतरी राहतंय, तर ते काहीतरी आपण किंवा तुम्ही शोधायचा नक्की प्रयत्न करा.
आणि येस, रोमांस, ज्या व्यक्ती एखाद्या जीवनसाथीची वाट बघताय, जोडीदाराची वाट बघताय किंवा जे आपलं फ्रेंड सर्कलमध्ये तुम्हाला मित्रमैत्रीण, नवीन सर्कल तुम्हाला पाहिजे, नवीन जोडीदार पाहिजे, ज्या दृष्टीने तुम्ही विचार करताय तेही तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. येणाऱ्या आठवड्यांमध्ये, येणाऱ्या महिन्यांमध्ये या व्यक्ती किंवा तुमचं प्रेम किंवा तुमची मैत्री हे सुद्धा तुमच्या आयुष्यात येते. खूप छान रिडिंग आहे. आजच्या रिडिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट दाखवते. इम्प्रूव्हमेंट म्हणजे बऱ्याचशा व्यक्तींबाबत हे घडलं आहे, म्हणजे ते त्या व्यक्ती त्या ध्येयापर्यंत पोचलेले आहेत, एकदम परफेक्ट टायमिंगमध्ये त्यांनी केलेलं आहे किंवा त्या करतायत, ज्याला मी म्हटलं की परिपूर्ण, की ठीक आहे आता मी हे सगळं बनवलेले ह्या साच्यामध्ये टाकलं आहे, आता फक्त मला बघायचं आहे की त्याचे आउटपुट्स काय आहेत. तर त्याचे आउटपुट्स असे आहेत की तुम्हाला सक्सेस आहे, चेंजेस आहेत, छान आनंदी चेंजेस जे तुम्हाला हवे आहेत, प्रॉस्पेरिटी आहे आणि खूप साऱ्या संधी आहेत. तर प्लीज ह्याचा नक्की उपयोग करून घ्या. प्रत्येक संधी स्वीकारण्यासाठी, त्याचा योग्य तो मोबदला घेण्यासाठी, त्याच्या समृद्धीसाठी, त्याच्या वाढीसाठी, त्या आनंदाच्या क्षणांसाठी, संपत्तीसाठी, विपुलतेसाठी, तुमच्या नावलौकिकतेसाठी तुम्ही परिपूर्ण तयार आहात. तर नक्की या संधींचा स्वीकार करा ज्या तुमच्या आयुष्यात नवीन आलेल्या आहेत. खूप छान या संधी तुमच्यासमोर आता आहेत. तुम्ही आता ते कोणत्या पद्धतीने बघताय हे तुमच्यावर डिपेंड आहे. माझ्या व्हिडिओमधून मी सकारात्मक विचार आणि सकारात्मक प्रेरणाच देत असते कायमच. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी.